माझे पूर्ण नाव सुहास भोपाल वैद्य आहे. मी इयत्ते सातवीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. मी आज स्वातंत्र्य दिनाविषयी थोडक्यात माहिती सांगित आहे. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे हा दिवस पाहायला मिळाला, ज्यांच्यामुळे हा दिवस पाहायला मिळाला. ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मल्या वीरांमुळे, जिच्या पोटी जन्मल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग, माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीचे स्वातंत्र्यासाठी ज्या योर महापुरुषांनी आपले प्राणांची आहुती दिली, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस हा सर्व भारतीयांसाठी उत्साहाचा, आनंदाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक अशा अनेक महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण भारतामध्ये गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या सुद्धा आहेत. तरी आपण या सर्व समस्यांवर मात केली पाहिजे. चला, आज आपण प्रतिज्ञा घेऊ की आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम.
ते याला हा, कर, कर.
स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. निस्वार्थ आणि त्यागानेच बनला भारत महान, निस्वार्थ आणि त्यागानेच बनला भारत महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.